त्यांना सांगितलंय प्रत्येकाला वीस वीस रुपये दिलेत, काय घ्यायचंय ते घ्या.
हा <laughs> लहानपणी असंच असायचं, शंभर रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये जाम असायचे ना तेव्हा.
मग काय, आजी दोन रुपये द्यायची तरी जाम समाधान वाटायचं.
मग अक्षयाची आजी म्हणजे
हो, आजी प्रत्येक यात्रेला द्यायची बिचारी दोन दोन रुपये.
मग आठवण काढले बघा आजी, आजी
मग वरून ऐकत असेल,
नाही का? नाकातून काढा, नाकातून, नाकातून
डोळ्यातून काढतो थांबा.
नको. कोणासाठी घेतले?
छकुलीला घेतले.
छकुलीला काय? मला वाटलं ह्या छकुलीला घेतले काय.
ही मोठी आहे झाली आता.
<laughs>
आणि ही मला घेतले.
Bye bye. हसल्यो हसल्यो. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णावळे स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे सव्वा आठ वाजलेत. दिसतात का बघा. <laughs> इकडे टी व्ही चालू आहे आमची, आवाज म्यूट केलाय.
हं.
आणि इकडे पाठी आई <laughs> आणि इकडे काकी.
आम्ही टी व्ही बघतो.
<laughs> आमचे टी व्ही चालू असतो.
हं.
काकी आणि आई कार्यक्रम बघत असतात, तुम्हाला माहित आहे.
हो.
यात्रेला लाचची कधी गेलतीस आई?
हां.
यात्रेला कधी लाचची गेलतीस?
मी काय बरीच वर्ष गेली बाबा.
<laughs> तुम्ही कधी गेलतात?
हां.
मी माझ्या नातीला घेऊन गेली होती.
हो का?
गेलतीस कधी?
हो. ती लहान होती त्यावेळी.
हां,
आता नाही जमत.
त्यानंतर काय आम्ही गेलो नाही.
आता यात यात्रा जाम बदलले,
हो, बदललं.
हो ना, आता आम्ही जा हां.
जागा पण कमी झाली आता. अगोदर वर्षाला जाम जागा असायची.
हं.
भरपूर जागा असायची. चारी बाजूनी घरं तयार झाली.
हम्म, आता बिल्डिंग झाल्यात.
मग बघा बिल्डिंगी
बिल्डिंग झाल्या आता.
हम्म, शूटिंग दाखवतो तुम्हाला, थांबा.
झाल्या ना. मी पाहिलं कशाला?
हं.
हां, तर आज <laughs> अलिबागची यात्रा म्हणजे यात्रेचा पाचवा दिवस आहे आजचा, विठोबाची यात्रा अलिबाग varsoli.
हां.
आज उठणार.
तर दरवर्षी जातो. गेल्या वर्षी पण अक्षयाबरोबर व्हिडिओ केलेला, तुम्हाला आठवत असेल.
हं.
<laughs> अक्षय आणि बंधू वगैरे होते.
हो.
तर यावर्षी पण जायचं आहे. शेवटचा दिवस आहे, शेवटची रात्र यात्रेची. सव्वा आठ वाजले, बारा वाजेपर्यंत काहीतरी यात्रा असतो.
हो,
हो, असते बारा.
हम्म,
बाराला उठतो.
बारा.
लवकरच जाऊन आपल्याला लवकरच यायचं आहे.
हां.
आता काय काय घेतो, काय काय यात्रेत आहे ते बघायला भेटेल तुम्हाला.
हो का?
यात्रा बोलल्यावर लहानपणी जाम मजा असायची,
हं.
हं.
आता काय एवढी मजा नाही राहिली. हा,
आता नाही मजा.
पूर्वी आम्ही चालत जायचो, चालत
हो,
चालत जायचे.
यायचो.
चालत जाय.
मग त्यावेळी आम्ही तमाशा बघायला पण जायचो.
हां,
हां.
सर्व बायका चालत जायचो आम्ही, एक दहा पंधरा वीस जणी जायचो.
काय बोलता,
मग कधी
तेव्हा मजा वाटते.
भारी.
असं म्हणजे जायला यायला आम्हाला काय वाटलंच नाही त्यावेळी.
त्यावेळी गाड्या पण नव्हत्या जास्त, खटारा वगैरे असायचं ना, बैलगाड्या वगैरे,
मग गाड्या नव्हत्या.
हं.
सायकल भारीच भारी.
तरी पण आम्ही चालत जाणार, चालत येणार.
हं.
आणि आम्ही पण लहान असताना ना यात्रा आली ना, विठोबाची यात्रा सगळ्यात आवडती माझी.
हो.
हा, तर आता भाई म्हणजे बाबा होते ना, तेव्हा सायकलवर बसून जायचो डबल सीट.
हं.
आणि मग ह्यानी का आणलं, त्यानी का आणलं, मित्रांनी ते बघायचं, त्याच्या वरचं आणायचं काहीतरी. <laughs> पण तेव्हा अशी खेळणी वगैरे किंवा वस्तू वगैरे बघायला भेटत होत्या अलिबागमध्ये.
हम्म.
आता मार्केट एवढं मोठं झाले की मुंबई अगदी जवळच झाले, म्हणजे मुंबई तर जवळच आहे आपल्या, पण सगळं
हम्म.
आता काय यात्रा काय ना, आता रोजचीच यात्रा.
आता भेटतं आता अलिबागमध्ये पण.
अलिबाग म्हणजे यात्रा झाली.
<laughs> यात्राच आहे अलिबाग म्हणजे.
असे होत
आता बंधू वगैरे भेटतात काय बघू ना, नाना येतात काय माहीत, बंधू वहिनी आणि हृता पण येणार आहे.
हम्म. हम्म. असं काय.
हम्म.
हृताची पहिलीच यात्रा आहे.
हम्म.
हृता किती महिन्यात झाली? मार्चला झाली.
हम्म. पाच सात आठ
March, April, May, June, July, August, September, October, November, December, आठ महिने झाले हृता नानाची.
आठ नऊ महिने. हम्म. हम्म, आठ नऊ.
हां, तर चला आता जाऊ आपण आणि काय काय ते ह्याला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि काय काय आणायचं तुम्हाला?
हा. हा, काय आम्हाला
तुम्हाला काय आणायचं आहे?
आम्हाला काय प्रसाद ना
गोंधळाला वाहन.
काय आणू?
<laughs>
आम्हाला
गोंदी हलवा.
हा, तो बरं असतं.
तुला आवडतं काय सांग?
आवड.
सुतार फेणी आहे ना मला, नरम असतं ती.
हा, आवडतं गोंधळ.
सुतारफिनी चालेल. यात्रेतला प्रसाद फेमस असतो ना.
तिखट हलवा.
हा.
तिकडे मला पातळ हलवा आवडतो.
हम्म.
चला वर्सलला भेटू आपण.
हम्म. बरं, जा सावकाश.
हा, हे सकाळ विठोबा झाला.
विठोबाला सांग आमचा नमस्कार.
हो, नमस्कार करायचा आहे देवाला पण जाऊन तिकडे.
हा.
आमचा इथूनच नमस्कार.
सकाळ नाही, विठोबा बरेच वर्ष बघितला नाही गो बाय खरं.
हम्म. थेट अलिबागवरून स्वागत आहे. काय आणि बंधू किती वर्षांनी आलेत व्हिडिओ मध्ये? किती वर्षांनी?
पाच वर्षांनी इलेक्शन लागला आपला.
<laughs> गँग बघा कोण कोण आहे. हे बघा नानी पण आहेत. ह्याच्यामध्ये अक्षू कमी आहे हो.
बोलत होतो तिला चल म्हणून, नाही येत बोलते.
<laughs> नाही, अक्षू ह्या वर्षी नाही, ह्या वर्षी काय नाही, पुढल्या वर्षी आता बरी झाल्यावर. अलिबागला पोहोचलो आता.
हा
गाडी लावली लांबच यात्रेपासून.
हा.
रामनाथमधून आपल्याला जायचं यात्रा, म्हणजे यात्रेला दोन तीन रोड आहेत, पण रामनाथमधून मजा येते जाम. महेश टॉकीजच्या इथून गेल्या वर्षी जशी सुरुवात केलेली तशीच जायचं.
आणि आमचा प्लॅन माहितीये, आम्ही एक साईड इकडून गेलो ना की ह्यांना तिघींना ठेवणार इकडं आणि गाडी घेऊन varsoli ला जाऊन थांबणार तिकडं, परत नाही इकडे अजिबात, अजिबात नाही.
काय? हा का का म्हणजे असं करायचंय,
असं करणार मग.
म्हणजे इकडून यात्रा चालू होतो पाठवून तिथं थेट इकडं विद्यानगरला.
हा, त्या देवलाच्या इकडून एंड झाला काय तिकडं बाहेर, मग आम्ही येणार परेशानी, मी गाडी घेऊन तिकडे जाणार.
हा, आणि ओळख करून द्या एकदा, नवीन मंडळी आहेत ना, म्हणजे बरेच दिवसांनी दिसते.
अरे बापरे बाप. हा परेश माझा मित्र, आणि हिला ओळखलीत नाही?
हा, फ्रॉम सातीरचेच.
हा, हिला ओळखलीत नाही?
हा, ह्यांची मिसेस कुठली आहेत माहित आहे ना? लग्न दाखवलेलं यांचं आपण.
दाखवलेल ना गुड्डीचा मेकअप दाखवलेला ना?
हा, वडापाव खाताना काहीतरी बोललेले, वडापावचा व्हिडिओ केलेला.
हा, गुड्डीचा मेकअप दाखवलेला.
हा, बुड्डी काय?
हा, हा मित्रापेक्षा जास्त माझा भाऊ आहे.
हा हा बघा जीवा भावाचे.
तेच.
आणि मयुरी वहिनी. मग एकदा वहिनीनं कमेंट आलेली, खेकड्यांचा व्हिडिओ केलेला ना तेव्हा, की वहिनी दिसत नाही, तेव्हा तुम्ही माहेरी गेलतात, आणि ते सांगितलेलं मी पण कट केलं.
ओके.
आणि बघा आमची बबडू छकुली झोपली हो.
झोपले. ए बाबा.
हृता हृता झोपली, झोपू दे झोपू दे झोपू दे झोपू दे झोपू दे.
झोपू दे, झोपू दे, झोपू दे, झोपू दे.
हम्म. आणि हृताची आई बघा नानी, आज नाना नाहीत.
नानी हाय काय बोलल
<laughs> नानी म्हणजे आपण बोलतो नानी, वहिनी
तिला, आता तरी नानी नको बोलू. कपडे बघा.
म्हातारे वाटते ना, म्हाताऱ्यासारखं वाटते नानी म्हणजे.
हो, ते आता कपडे बघा हो.
<laughs> चला जाऊ दे.
चला,
पनवेलचे तुम्ही या यात्रेत पहिल्यांदा येताय?
पहिल्यांदा अंतर दाखवला किती आहे तो.
पहिल्यांदा? गेल्या वर्षी तिकडे तिकडे होत्या,
खर्च सगळा हेच करणार आहेत, नानीच करणार आहे सर्वांचा.
नाही यायला भेटला.
नाही आला
बरोबर.
नानी सगळा खर्च करणार आहे यात्रेचा आज.
काय बोलता
मग
हा हा, म्हणून तर नानीला घेऊन आलो आज.
खरंच? मग पुढं त्यांना घ्या, पुढं पुढं त्यांना चालू दे.
तर काय,
आणि हो ह्या
पुढं तिच्या भरोश्यावर गेलो तर इथेच राहू आपण.
ह्या बघा, ह्या तिघी थांबतील, हे पाहिजे ते पाहिजे, मग तेव्हा काय करता?
हा काय नाही, आम्ही फक्त आमच्या बाबूला घेणार इकडं आणि घेत राहणार.
तुम्हाला काय घ्यायचं
सरळ रस्ता पकडा पुढचा, त्यांना सांगा
हा, सरळ रस्ता पकडणार. त्यांना
काय घ्यायचं ते त्यांच्याकडे दिलेलं आहे
पुढे टोकाला या शेवटी.
मग काय, त्यांना सांगितलंय प्रत्येकाला वीस वीस रुपये दिलेत,
घ्यायला.
हा
काय घ्यायचं ते घ्या.
<laughs> वीस रुपयात नाही, बरोबर बोलता ते बरोबर आहे. लहानपणी असंच असायचं, शंभर रुपये पन्नास रुपये, पन्नास रुपये जाम असायचे ना तेव्हा.
मग काय, आजी दोन रुपये द्यायची तरी जाम समाधान वाटत.
मग अक्षयाची आजी म्हणजे
हो, आजी प्रत्येक यात्रेला द्यायची बिचारी दोन दोन रुपये.
मग आठवण काढले बघा आजी, आजी वरून नाही का
मग वरून ऐकत असेल
बघत असेल.
मग आजीची आठवण काढली बघा याई. त्यावेळी आहे ना, त्यावेळी आहे ना मग यात्रेला वेगळी मजा असायची. हा तेव्हा आपल्याला भेटत नव्हतं ना असं काय अलिबागमध्ये.
आता सगळं
हा आणि काय काय वस्तू घ्यायच्या ते पण प्रत्येक जण ठरवायचा. ह्या वर्षी मला बॅट घ्यायची आहे, धनुष्यबाण घ्यायचा आहे, तुम्ही पण ठरवायचेत की नाही?
ठरवायचं
मी आता जेसीबी घेणार आहे, कारण आमच्या ते नवीन साईट चालू होणार आहे.
तर काय, यांनी जेसीबी घेतले काय, मग मी चार डंपर घेतो, म्हणजे टेन्शनच जाईल.
जेसीबी घेऊ आपण, ऋताला उठू द्या आपण ना बा. ओके चला आता लवकर जाऊ. वाजले किती सांगा?
वाजले कालच्या एवढे
साडे
आठ चौतीस झाले.
आठ चौतीस.
अकरा वाजेपर्यंत ठीक आहे ना?
हो,
हा मग जेवणाची सोय कर, कोण करणार आहे सांगा.
जास्तीत जास्त अकरा ते करू हो. चला जेवण गाव,
नानी स्पॉन्सर आहे.
मी जाम खाऊन आलोय.
अहो जेवण म्हणजे आता जेवणाचं काय ना, आता गावात वडे बनवायला घेतलेत हल्दीचे, तिथं जाऊ तर काय.
हल्ले चालेल, पोचल्यावर वडे खाऊ. कुठं सोना माहिती तर चालेल.
हो सोनामाईच्या तिकडे बरोबर.
चला आपण आलो आता महेश टॉकीजची इथं आणि चालू झाली यात्रा. दरवर्षी इथून नसते यात्रा, आतमधून असतं. कुठला पिक्चर लागलाय? ॲनिमल. फुल चालतंय, हाऊसफुल.
हाऊसफुल आहे
मैदान काय लागलाय? पुढचं आहे.
मैदान जून मध्ये.
ओके.
मैदानाचा जून मध्ये कबड्डी चालू झाल्यावर.
<laughs>
काय बोलता?
आपलं महेश टॉकीज.
आपलं आता एंट्रीच केली.
हो दरवर्षी इथून नसतं यात्रा.
हे आपले मित्र आहेत खास.
हा ह्या वर्षी जास्त वाढले काय?
और का नेटवर्क पाठव.
हम्म हा आलेत तुम्ही आता.
युट्यूब चॅनल आपला समरेशला.
इकडं पहिलीच भूत दिसतात हे बघा. ही बघितली तर घाबरेल छकुली आपली.
काय लिंबी घ्यायला पाहिजे आपल्याला.
नाही घाबरत? घ्यायला पाहिजे, म्हणजे घाबरणार नाही कोणालाच ती.
जाताना जाताना घालून गेले पाहिजे यात्रेत असे.
ती नाहीच घाबरत कोणाला.
आहे रात्री रात्री कोण आहे बसलेले असले ना.
मला घेतो मग ते हे मॅचिंग होईल मला मस्तपैकी.
<laughs> नको, रात्री बसाल कुठेतरी गाणी बिणी ऐकत आणि मग घाबरेल कोणतरी, अटॅक घेऊन जायचं. चला जायचा नको, झोपू दे झोपू दे.
बाबू जागी हो.
बाबडू
आणि गावातली लोक असतात ना, ते टेम्पो भरून येतात, लांब लांबची लोक, बरोबर ना? टेम्पो भरून येतात गावातली लोक. आता मी बघितले टेम्पोतून उतरतात. हा, म्हणजे ज्यांची गावं पंधरा ते वीस किलोमीटर आहेत ते पण येतात.
तर फिरवाचा टुक.
सकाळ झाली.
अय्या, काय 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 यात्रेत आहे? अरे अरे, उठा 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 उठा. ए छकुली, ए छक आ?
घरी घरी काय असतं सांगा? अ आवाज केल्यावर घरी,
घरी आवाज केला की लगेच उठते. आम्ही बोलतो काय बाबा कोणी आवाज नको, हिला झोपू दे. आणि आज तिला यात्रेत आणले तर ती झोपले लवकर, रोज झोपत नाही.
आणि आवाज एवढ्या तर ते उठत नाही.
हो, आणि आज यात्रेत एवढा आवाज तरी उठत नाही.
हम्म.
बाबडू उठ उठ उठ.
चला,
अय्या,
हा चला
अरे उठली. अरे
हा हा हा, हे बघ कोण कोण आहे, हे बघ, हे बघ. अरे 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 अरे,
ती बोलल कुठे आलोय, फॉरेनला आलो.
चला, झाली यात्रा.
झाली यात्रा संपली,
चला. अय्या,
आयला आयला जागी झाली बाबू.
झाली झाली.
ए हे बघ, हे बघ, हे बघ.
हे चला घे, चल
ए अरे वा, अरे वा, चला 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 चला.
घ्यायचं बाबू. ए बाबड्या घ्यायचं, घ्यायचं आपण घ्यायचं.
हे बघ, हे बघ. चला,
झोपेतून उठली ना आता, हा अजून झोपेत आहे.
नाही तिला झोप येते हो, तिला झोप येते.
कोण आहे मामा?
नंतर घेऊ आपण जरा जरा. तिला आहे ना कॅमेराचा बरोबर माहित आहे. आपले आतू कुठे? आतू आतू कुठे? आतू अक्षू आतू कुठे? अक्षू आतू. ए बाबड्या, ए बाबड्या, चांदो मामा कुठे? चांदो मामा, चांदो मामा कुठे आहे?
हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा चांदो मामा पौर्णिमेचं सांग, नाही तर आमोशाचा दाखवशील माझ्याकडे बघून.
यात्रा झाली बाबू, पहिली यात्रा आहे आमची छकुलीची ना एवढी.
काय हो,
आता उठेल, आता बरोबर बघेल.
आता सगळे आहे ना यात्रेत दिसतील आपल्याला.
ए पिल्लू, ए
ते बघ मम्मी, ये ती बघत बसते हो.
चला त्यांचा धंदा व्हायचा आहे पुढे चला.
चला चला, आता बघ, आता उठ.
कुठं आली बोल. आता आता झाली, आता सावध झाली, बघायला लागली हो. घ्यायचं बाबू, घ्यायचं आहे, घ्यायचं आहे. हाय का हा?
नाही नंतर घेऊ, चला नंतर घेऊ येताना. तेवढा सांभाळणार कोणतो, नंतर घेऊ.
ते पुढे आपल्या बरंच भेटते.
चला आपण जाऊया पुढे. हा या घ्या घ्या.
चला.
ह्याही काहीतरी ऐकलंय. हा का हो?
नाही ना, नाही रडायची. हा
हा आता
पन्नासला तीन, एक पॅकेट वीस, पन्नासला तीन.
पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन,
पन्नासचे तीन. दादा हातात दाखवा ना,
पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन,
कोणतं पण घ्या, पन्नासला तीन.
पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन.
ऐकल्यावर ह्या का थांबणार आहे? <laughs>
शंभरला सहा द्या,
हा घ्या
पटापट घ्या. सत्तरला तीन होणार आहेत.
पटापट घ्या ताई, पटापट घ्या ताई.
बोल बघ केवढी गर्दी होईल, नाही तर मला उभा कर इथं.
पन्नासचे तीन, पन्नासचे तीन ताई, लवकर लवकर घ्या ताई.
हा लवकर लवकर घ्या, नाही तर सत्तरला तीन होणार आहेत.
वाढणार आहे रेट.
पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन घ्या, पन्नासचे तीन घ्या, पन्नासचे तीन,
घ्या ताई, घ्या.
गर्दी बघा, गर्दी बघा,
पन्नासचे तीन, पन्नासचे तीन, पन्नासचे तीन.
गर्दी बघा.
आणि नागावचे सदस्य आले बाबा, नागाव ग्रामपंचायत सदस्य अनिरुद्ध राणे, नवनिर्वाचित सदस्य, निवडून आल्याबद्दल अभिनंदन आपल्या युट्यूब family तर्फे.
यात- यात्रेत आला. Thank you thank you.
आपल्या सुरुवातीपासून व्हिडिओ मध्ये असता आपला भाऊ.
<laughs> एकटा झाला नाही, डॉक्टरकडे जाऊन येतो, मग मग यात्रेत जातो परत.
गाडी घेऊन कशाला आलास इकडे? डॉक्टर झालंय, नंतर यात्रेत ना? चालेल चालेल, जा भेटू मग यात्रेत.
येऊ ताई बरी आहे ना?
हा हो बरे बरे, चल बाय, चल चल. मला वाटतं इथंच यात्रेला एक तास जाईल आपला. हा पन्नासचा तीन भाव काय कमी होत नाही.
एका दुकानात दहा मिनिटं गेली. अशी दुकानं किती आहेत माहित आहे? कमीत कमी साडेतीनशे दुकानं आहेत.
किती प्रत्येक इथं दहा मिनिटं जातील आपली.
हा,
आम्हाला इकडे मूर्त्या दिसल्या, छान आहे. बाप्पाची पण आहे.
छत्रपतींची रात.
जय शिवराय.
जय शिवराय.
काय
हे बघा, हे घ्या, मस्त आहे बघ
मस्त सुंदर अशी मूर्त आहे बघा महाराजांची.
बाबू. हे बघ बाबू, हे बघ आपली आपली बाबू पहिली पीएम बीएमडब्ल्यू पहिली. पकड, हात पकड, हात पकड, हात पकड, हात पकड, बस त्याचा हात पकड.
हा घ्यायची काय बाबडू? हे बाबड्या मस्तच जा, छान छान.
ही लहान मुलांची पहिली बीएमडब्ल्यू सुरुवात पासून.
बीएमडब्ल्यू काय म्हणजे एकदम लहानपणी बंधू असताना असायची वाटते असल्या पांगुल गाडी.
हा हा, म्हणजे काय मांगुल गाडी बोलतात तिला.
कोणाला तरी आठवण झाली असेल व्हिडिओ बघून.
येस, होणारच बाबू.
आता ही आमची छकुली चालेल काय हृता, किंवा आवडते तिला, भारीच जा.
हे बघ, हा म्हणजे काय थार पेक्षा भारी आहे. आता काय प्लास्टिकचा जमाना आलाय ना.
आता सगळं लेटेस्ट, पण जुनी ठेवली काका आहे.
हा
तुम तुम्ही जात नाही विकायला?
हो,
मस्त मस्त. एवढी घ्यायची घ्यायची आपण घ्यायची. हा?
हे बघा.
<laughs> चला चला.
चला येताना बघू चल.
छोटे मुलांचे मस्त मस्त सँडल. कसं आहे? शंभरला जोडी, शंभरला एक पेर. हा हे बघा, हे सगळं दहा रुपयाला आहे.
ए मी जरा चार्जिंग किती आहे बघून येतो जरा.
मस्त आहे ना, दहा रुपयाला पैसा वसूल.
मस्त आहे, मस्त आहे रे वस्तू.
हा खरंच मस्त आहे. हे बघा डिश किती मोठे आहेत, मस्त आहे डिश.
हा दहा रुपये. हो,
मस्त आहे ना.
चांगले आहेत.
ते इकडचं पण नाही, ते जास्त महागातलं असेल.
हो सर्व, हे सर्व वस्तू दहा रुपये नाही, कुठला पण घेतला तरी.
ये वाला टॉप कसे टॉप कितना? दोनशे वाले आहेत. ओके. आणि ह्या क्वालिटी ह्या दीडशे वाले आहेत.
ये डेढ़ सौ.
हे पण दीडशे वाला आहे. साईज काय?
एक्सेल.
हे कसं आहे?
पचास का दो दर्जन.
पचास का दो डझन आहे. पन्नासला दोन डझन, कुठली पण घ्या.
हे बघ कसे वाटतात, छान आहेत वाटतात ना वेल्वेट.
छान आहे ना, वेल्वेट वेल्वेट टाईप आहे. हा हे बघा, हे पण मस्त आहे, कलरफुल. हे कसं आहे दादा? शंभरला एक.
आपल्या ओळखीचे भेटायला लागले युट्यूब फॅमिली मेंबर. <laughs> बघतो दादा, thank you. <laughs> तिला मजा वाटते. भुबू कुत्रा बघितला. ए थंडी हाय कुठं पण, तू स्वेटर घातलंस. हृता थंडी कुठे आहे आपली? थंडी नाहीच आहे.
कुठे आले तू?
हे एवढी माणसं तुम्ही पहिल्यांदा बघितली असतील.
यात्रेत आली यात्रे. हं.
त्या मजा येते ना, मजा येते ना? <laughs> लाजली लाजली. कोणासाठी घेतले?
नकोलीला घेतले.
छकुलीला काय? मला वाटलं ह्या छकुलीला घेतले काय.
ही मोठी आहे झाली आता.
आणि ही मला घेतले.
<laughs>
यात्रेतली खरेदी.
हा मस्त मस्त, छान वाटत. बघू द्या छकुले, घे घ्या.
बाबू घे.
ताज गला ताज.
हा घ्या पटकन घ्या ना.
मोठे मोठे अंगाची घेतली ती.
हा पुढल्या वर्षी परत नको घ्यायला.
ए बघ इकडे बघ, इकडे. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
<laughs> ही युरोपियन ग, छानच ग, मस्त मस्त. हा
तिकडं
गर्दी म्हणजे आता पुढे बघा गर्दी किती असेल.
ओ दो सौ का एक है, इसलिए माइक चालू कर दिया तीन सौ में, तो जिनको लेना है वो आएगा फटाफट.
ठोकर ठोकर. नेलपेंट हे वीस फक्त, बाकी सगळं पन्नास. काय पण घ्या. हे पण
ते पण पन्नास पन्नास सगळ्या पन्नास.
सगळे वस्तू कुठला पण घ्या.
सगळं पन्नास ला, म्हणजे कुठली पण वस्तू घ्या पन्नास, फक्त नेलपेंट वीस.
ओ याला का- हा हा बघा, ऐका ऐका ऐका.
सातीरचे सातीरचे कंपनी.
हा मैत्रिणींना फसून एकटाच आला यात्रेत.
<laughs>
ओ ऐका, हा मैत्रिणींना फसून एकटाच यात्रेत आलाय.
कोणाला मैत्रिणीला फसून आला एकटा?
एकटाच आलाय यात्रेत.
आतिश आतिश
बघतील म्हणजे
ना असेल मैत्रीण कुठेतरी.
आहेत मग काय बऱ्याच आहेत.
हा ना इकडे फिरता असतील हो.
आणि एकटाच फसून आलाय तो यात्रेत.
हा
घरी सांगितलं नाही, आज सगळे चोर लगेच दिसते दिसण्यात येते.
हे काय बोलतात माहित आहे, घरी सांगितलं नाही, फसून आलेत बाळा दादा. निखिल दादा
सांगायला आला होता.
रुपये आणि हे पन्नास रुपये.
यूट्यूब पे चढ़ा दो भाई, मेरा भी ले लो, मेरा भी.
मुंबईवरून आलेत. कुठला फळ आहे सांगा दादा.
रामकंदमूळ श्री रामाने चौदा वर्षाच्या वनवासात खाल्लेला फळ म्हणतात त्याला कंदमूळ.
श्रीरामानी, प्रभू श्रीरामांनी चौदा वर्षाच्या वनवासात हे फळ घाललेलं आहे.
पन्नास पन्नास पन्नास
काय राम कंदमूळ काय बोलतात?
हा भाई पन्नास का कर.
राम कंदमूळ खायचं फळ, खायला गोड असतं.
आणि हे कसं आहे पीस
वीस रुपयाचे तीन,
या फोडाची किंमत आहे ना कमीत कमी पाच हजारच्या वरती आहे.
एवढ्याची?
एवढ्या ह्याची.
तीन हजार रुपये फूट आहे ते.
तीन हजार रुपये फूट.
एक फूट भेटत.
हा
आता हा कसा विकतोस? हे पीस वीस ला तीन काप,
वीस ला तीन काप, पन्नास ला आठ.
पन्नास ला आठ.
आम्हाला ट्रेनिंगला कुठे गेला असेल तो, ते बघा परफेक्ट
हम्म बारा वर्षाचं होतं तेव्हापासून ट्रेनिंग चालू आहे आणि आज अजून कुठे ट्रेनिंगला जाणार
बारा वर्षाचा असताना काम करते ते. त्यांनी पहिलं कट करून ठेवले का रे?
नाही.
नाही केलंय.
डायरेक्ट तसाच होतो तो.
हा
बाबू घे.
बाबूला हे घेतलंय बघ बाबू, हे बाबडू हे बघ, ते बघ काय घेतलं.
बाबू नाही, एकच बास. कमी द्या, कमी द्या.
पाँच रुपए पे धंधा है मैडम, पाँच रुपए पे धंधा है वो.
हा
वाजव ना दादा.
हा हात गाणी घ्या त्याचा.
थांबा वाजवू द्या. हा वाजव तू पण. खुश झाली.
कसा नाही वाजवायचा का बँजो वाजवतो?
चल thank you thank you. हा दुपट्टा कसा आहे?
आपल्या दहा नाही.
कसा आहे शर्ट?
शंभरला एक, दीडशेला दोन.
शंभरला एक, दीडशेला दोन.
हा नाही नाही घे.
आणि खालचे
शंभरला दोन.
शंभरला दोन. एकशे पन्नासला कुठला पण घ्या. एकशे पन्नासला,
वॉच आएगा वॉच, डेढ़ सौ रुपया में बोलो गाँव वाले, सब मिलेगा इधर.
दीडशे रुपयाला कुठला पण.
वन फिफ्टी में वॉच, वन फिफ्टी में वॉच, वन फिफ्टी में वॉच.
लेडीज पण आहेत आणि जेंट्स पण आहेत.
आणि वाचताना येत नसला मग काय करायचा?
छान आहेत रे.
डेढ़ सौ रुपया लाई,
आणि समोर जे
डेढ़ सौ में आएगा वॉच आएगा, डेढ़ सौ में आएगा वॉच आएगा, डेढ़ सौ में आएगा वॉच आएगा.
हे वाले वगैरे हे किती?
वन फिफ्टी वन फिफ्टी कुठला पण सेल आहे.
एकशे पन्नासच आहे का?
कुठला पण सेल
कुठला पण एकशे पन्नास.
हाँ वन फिफ्टी में वॉच, वन फिफ्टी में वॉच. ये लो एक से का घड़ियाल आएगा, ये देखो
छान आहे, छान आहे, जबरदस्त रे, सोन्याचाच रे.
वन फिफ्टी में, ओनली वन फिफ्टी में.
कशा दादा? शंभर. शंभरला जोडी.
शंभर शंभर शंभर.
झुमका
ये भारी है, भारी है, लेके जाओ. सौ रुपये, सौ रुपये.
छान रे, मजा येते हृता, मजा येते ना? बघत बसते सगळीकडे. आता पाळण्यात बसू. आय
ए कुठे आहेत पण?
ते का आले आले पाठी आहेत. चालू झाले छोटे मुलांचे पाळणे. किती मोठं झालंय बघा आता. वा कसा आहे तो बघ, दूर काढला त्याने बघा.
मस्त रे, गारगार वाटत.
<laughs> बंधूंच्या अंगावर दूर सोडला म्हणजे घ्या हो तुम्ही घ्या.
काढ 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 जरासा गोरा तरी होईल.
<laughs> ए परत सोड रे, परत एकदा सोड.
परत एकदा घे, ए परत एकदा घे जरा धूर बघू दे कसा आहे.
हा
आईच्या गावात
हा
गार आहे काय गरम आहे?
गोरा होतील काय गोरे?
हो नाही तर काय पाहिजे खायला.
पाहिजे काय? नको.
हा
चला बंधू घेतला.
किती काय?
कितीचे आहे रे ते? आईच्या गावात हा घ्या, असू दे काय खेळ करायला काय.
खेळ करायला का आता घ्यायला पाहिजेत.
हे काय आहे?
हा अरे
या या.
काय तुम्ही पण खाल्लात? नको बेबील नको.
हा
अरे एक नंबर दा. आम्ही बीचवर खाल्लेला. किती आहेत त्यात? मान नको. हा नाकातून काढा, नाकातून, नाकातून
डोळ्यातून काढतो थांबा.
नको. चल धन्यवाद. आता आमच्या
काय
किती किंमत सांगा?
छकुलीसाठी ऋतासाठी खेळणी पाहिजेत.
एकशे दहा रुपये बोलतात.
ते रास आणले असते मी तिकडून.
हे कसं आहे नानी?
पण राहू दे, एक घेऊया.
अ घे, घेण्याबद्दल
आता बघा, आता बघा खुश केले.
दिले. चला
कोणला पाहिजे? कोणला पाहिजे? ये खुश खुश, छान छान.
चला
चल आता आपण खेळत जाऊ.
चला आता, आता लहान मुलांचे पाळणे वगैरे तिकडे आलोय.
बसल ना.
अजून काय इकडे? हा लहान मुलांचे पाळणे सगळे, लहान मुलांचे नाही, सगळ्या मोठ्या माणसांचे पण आहेत. जाऊ बसायला. गेल्या वर्षी पाळण्यात बसलेला ना. हॅपीनेस काय रे, हॅपीनेस काय बोलतोस?
नको बोलते.
शॉपला येऊ नंतर तुझ्या. <laughs> ट्रेंडिंग आहे सध्या हॅपीनेस अलिबाग मेन्सवेअर. <laughs> मग लहान मुलांचीच मजा. हा एरोप्लेन वगैरे आहे तिकडं, जायचं बसायला.
येतो.
आपली छकुली आहे ती बसले आता कार मध्ये बसले, कार.
शंभर टक्के.
ए बाबड्या छान छान.
हा चला.
बाबू फिरवा फिरवा,
ए बाबड्या तिला बघते ती छोटी मुलीला. चला बाय बाय हृता.
लक्ष करा.
ए Hruta bye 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 bye.
नाही ती बसले त्याच ते ठेवा दिला.
हा बाय बाय. हसल्यो हसल्यो. आता तिला वाटलं. हा इव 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 छान ग. बघा पोरांची मजा बघा, उड्या मारायला आवडतात ना. जोरात जोरात ये, उंच उडी मारा, अजून उंच. आता बघा होडी येईल. हे आले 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 आली. वा ए ते बघ, ते बघ मिक्की माऊस, ते बघ तिकडे मिक्की माऊस. छान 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 छान.
कसं वाटतंय वहिनी?
काय काय चालू आहे?
काय काय रस्ता भरपूर मोठा रस्ता वरती चाललाय.
डोंगरावर डोंगरावर चालली आई ती बघ.
हा
अरे पडाल पडाल पडाल.
वरती बघा, वरती बघा इकडे. हा बघा वरती डोंगर वगैरे बघा वरती.
हे असं थ्री एकदम. कशात? ओ हिमालयात चालल्यात, हिमालयात गेल्यात त्या थ्री मध्ये.
मस्त मस्त वाटतंय.
वर बघा. हा
काय काय झाड वगैरे दिसतात, पर्वत, ट्रेन चालली आहे, ट्रेननी चाललोय, दगड पडलीत.
आई आहे, दगड पण पडलीत. हे बघा आपले, आम्ही ह्यांच्या गावात आलोय हो, वरसोलला, रामनाथ मध्ये आलोय.
ही कोण?
नानाची.
हो काय
हे बघा ही प्रियंका ताई रामनाथ मध्ये, आपण ह्यांच्या गावात आलोय.
नानाची? हा सातरी
आणि ही आपल्या ऑफिस मध्ये असते. <laughs> आणि थांब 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 बाबू, नाव सांग तुझं.
बाबूला घे, किती पाहिजे तेवढे.
बाबू, थांब बाबूला घेऊ दे आपल्या.
बाबूला चला, याला घे, याला घे.
अरे जुडवा आहे जुडवा. सांग नाव सांग. आर्यन आणि अथर्व आणि आर्यन. अथर्व कोण आहे? अथर्व. आणि तुझं नाव काय? आयुष. <laughs>
ए हा आर्यन आहे.
अरे
ती लोक कन्फ्युज आहेत.
बघा सेम टू आहे बघा, सगळी आईच्या घरातली आहेत. हा वहिनी नमस्कार. ए पाच किती दिवस फिरले सांगा पहिलं मला. पाच दिवस झोपेत पण त्यांना यात्राच आठवत असेल.
दिवस आहे.
हा आजचा शेवटचा. मग वर्षभर तयारी करता ना काय काय घ्यायचं ते. चला thank you. हा काय बोलतो बरा आहेस ना?
अरे वा, मस्त ब्लॉग चालू आहे.
चल thank you. Three D आहे थ्री डी.
हृताने तिची पहिली यात्रा खूप एन्जॉय केली हा. तर पुढल्या व्हिडिओमध्ये पण अशीच मजा आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. पण अक्षयाची कमी आज जाणवली आपल्याला, तर अक्षया लवकरच फिट होईल तुमच्या आशीर्वादाने. ओके, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Bye bye.